नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupalis food culture.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडगार ताक प्यायला सर्वांनाच आवडतं आणि का नाही आवडणार, कारण शास्त्रामध्ये ताकाला अमृताची उपमा दिलेली आहे, कारण ते अतिशय गुणकारी असतं. जो व्यक्ती नियमित ताक पितो त्याला अनेक आजारांपासून तो दूर राहतो. एवढंच काय तर कुठलेच आजार त्याला होत नाही असं शास्त्रात म्हटलेलं आहे. कारण ताक हे दीपन, लघु, ग्राही हे तिन्ही गुणधर्म या ताकामध्ये असतात. तर आज आपण मस्त थंडगार रिफ्रेशिंग पाचक असे पुदिना ताक कसं बनवायचं ते बघणार आहोत. यासाठी कोणताही मसाला वापरणार नाही, घरातीलच उपलब्ध साहित्यात आपण हे मसाला ताक बनवणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे, झटकीपट तयार होते. सुरुवात करूया. तर आपण मसाला ताक बनवण्यासाठी कुठलाही मसाला वापरणार नाही, घरातीलच साहित्याचा आपण वापर करतोय. तर आता इथे पुदिना ताक बनवतोय, अर्थातच आपण इथे पुदिना वापरणार आहोत. तर इथे फ्रेश मूठभर असा स्वच्छ निवडून धुवून घेतलेला मी पुदिना घेतला आहे. सोबतच फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. तर या दोन्हीही पदार्थाला एक विशिष्ट चव असते आणि त्यामध्ये एक विशिष्ट अशी रिफ्रेशमेंट असते, त्यामुळे हे दोन पदार्थ मी इथे घेतले. एक छोटीशी हिरवी मिरची घेतली आहे आणि दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तर आता यामध्ये मी काळं मीठ घालून घेत आहे. तर इथे काळं मिठाला एक वेगळी चव असते, तर इथे आवर्जून घाला. आणि इथे एक चमचा जिरेपूड घेतले, तर इथे मी भाजलेली जिऱ्याची पूड घेतली आहे आणि सोबतच एक चमचा असं साधं मीठ घेतलं आहे. आता इथे थोडंसं चिमूटभर हिंगसुद्धा मी वापरणार आहे, कारण हिंग घातल्यामुळे सुद्धा हे जे ताक आहे याला एक खूप छान टेस्ट येते. तर आता यामध्ये मी सोबतच एक वाटी असं फ्रेश घरी बनवलेलं दही वापरत आहे. जर आपल्याकडे दही घरी बनवलेलं नसेल तर आपण रेडीमेड विकतचंसुद्धा घेऊ शकता. आता चव बॅलन्स करण्यासाठी एक चमचाभर मी इथे साखर घातली आहे. आता हे सगळे पदार्थ एकाच जारमध्ये घातले, एकाच वेळी छान असे ब्लेंड करून घेतले. बघा किती फटकन असे तयार झाले, जास्तीत जास्त एक मिनिटसुद्धा याला वेळ लागला नाही. तर आता इथे अशा पद्धतीनं आपलं हे मसाला ताक तयार झालं आहे. परंतु ताक बनवण्यासाठी एक प्रमाण आवश्यक आहे. तर एक वाटी आपण इथे दही घेतलं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला तीन वाटी पाणी लागणार आहे. आणि ताक जर बनवण्याची पद्धत असेल तर ती एकाच तीन अशी आहे, म्हणजे एक वाटी दही असेल तर तीन वाटी पाणी त्यामध्ये घेतलं पाहिजे, म्हणजे तयार होणारं ताक हे पाचक असं तयार होतं. तर आता इथे आपलं ताक इथे तयार झालं आहे, परंतु आता परत एकदा आपण याला ब्लेंड करून घेऊ, म्हणजे परत पाणी याच्यामध्ये छान असं मिक्स होईल. तर बघा मस्त रिफ्रेशिंग चविष्ट सुमधुर असं आपलं इथे मसाला ताक तयार झालं आहे.
तर आता ताक केव्हा प्यावं? तर शास्त्रामध्ये ताक हे जेवण झाल्यानंतर प्यायला पाहिजेत. तर आपलं जेवणाचे ताट वाढेपर्यंतच अगदी झटकीपट मिनिट ते दोन मिनिटातच आपलं हे मसाला ताक तयार झालं आहे. कारण ताक हे पाचक असतं, पित्तशामक असतं आणि रिफ्रेशिंग असतं. मनाला तर थंडावा देतच, परंतु शरीराला सुद्धा थंडावा देतं आणि आपल्याला अनेक आजारांपासून दूर ठेवतं. तर अशा पद्धतीने आपण हे पाचक मसाला आणि पुदिना ताक नक्की करून बघा. जर आजची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून आपल्याला रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ जर प्रथमच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे प्रत्येक रेसिपी आपल्या मोबाईलपर्यंत पोहोचेल आणि बेल आयकॉन जर प्रेस केलं तर रेसिपीचं नोटिफिकेशनसुद्धा आपल्याला येईल. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा पाचक आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.